नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का, एकामागून एक नेत्यांनी शिवबंधन सोडलं. नाशिकमधला बडा नेता शिंदे गटात. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत काल संध्याकाळी अहिल्यानगर महापालिकेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी eknath shinde यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केलं आणि त्यांना आगामी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पुणे आणि मुंबईसह अहिल्यानगरमध्ये ठाकरे गटातील अनेक माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गट निवड केली आहे. प्रवेश करणाऱ्या प्रमुख नेत्यांमध्ये माजी नगरसेवक दीपक साहेब खैरे, माजी स्थायी समिती सभापती दत्ता बाबाराव जाधव, माजी नगरसेवक प्रशांत बाळू गायकवाड, महिला अंबिका बँकेच्या अध्यक्ष शोभना चव्हाण आणि माजी नगरसेविका दिलीप नानाभाऊ सातपुते यांचा समावेश आहे. यावेळी शिवसेना आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख अजित दळवी उपस्थित होते. दरम्यान छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांचा शिंदे गटात संभाव्य प्रवेश चर्चेचा विषय ठरला आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी घोडेले त्यांच्यावर टीका केली. चंद्रकांत खैरे म्हणाले, घोडेले बऱ्याच दिवसापासून पक्षाबदलाच्या विचारात होते. uddhav thackeray यांनी त्यांना आणि त्यांच्या पत्नीला महापौर पद दिले होते. इतके मिळूनही त्यांनी गद्दारी केली. त्यांच्या समाजातील लोकांनीही या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. चंद्रकांत खैरे पुढे म्हणाले, ज्यांनी पक्ष सोडला त्यांच्याशी बोलण्यास प्रश्नच नाही. संकटाच्या काळात uddhav thackeray यांची साथ सोडणे योग्य नाही. पैशासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी पक्ष बदलणे योग्य ठरत नाही. या प्रवेशामुळे शिंदे गटाने आपली ताकद आणखी मजबूत केली असून आगामी निवडणुकीच्या पक्षाचे काम अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ठाकरे गटामध्ये निर्माण झालेली नाराजी आणि त्यावर नेतृत्व काय पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.